बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
दोन बसेस आपल्या जिल्ह्यातल्या गेलेल्या होत्या, सगळे भाविक होते त्याच्यामध्ये. काही वाराणसी, अयोध्या सगळं करून ते नेपाळला गेले होते. त्याच्यामध्ये एक बस सुरक्षित होते, पण एक बस दरीत कोसळली, 400 फूट दरीमध्ये कोसळली आहे आणि त्याच्यामध्ये काही लोक घायाळ झालेले आहेत. रेस्क्यू काम सुरू झालेलं आहे. तिथे सगळी नेपाळ गव्हर्नमेंटची टीम पोहोचली आहे. सगळ्या सूचना इथून आदरणीय रक्षाताई, आदरणीय गिरीश भाऊ यांनी दिलेल्या आहेत. दोघांशी बोलणं झालेलं आहे. कलेक्टर साहेबांनाही सांगितलेलं आहे. पण तिथे त्यांची नेपाळ गव्हर्नमेंटची टीम जाऊन त्यांनी मदत कार्य सुरू केलेलं आहे. आता जी लेटेस्ट जी माहिती आली त्यापैकी 32 जण ताब्यात आलेले आहेत. त्यापैकी 23 जण अतिशय चांगल्या स्थितीमध्ये आहे. त्यांना काय म्हणजे मायनर दुखापत झालेली आहे. काही 10-11 लोक आहेत, त्यांना थोडंसं गंभीर आहेत आणि काही लोक अजून शोधकार्य सुरू आहे.
नेमकं हे लोक जे होते कोणकोणत्या तालुक्यातील होते, कुठं?
बहुतांशी जळगाव जिल्ह्यातील आहेत, पण त्यातले भुसावळ तालुक्यातले जास्त लोक आहेत. वरणगाव, तडवेल, पिंपळगाव अशा भागातली सगळी लोक आहेत. काही गाडेगावमधली आहे आणि काही इतर ठिकाणची आहे, पण बहुतांशी जास्त भुसावळ तालुक्यातले लोक आहेत.
हो, आता आपण घटनास्थळी निघतायत का?
आपण नेपाळ दूत यांच्याशी संपर्क साधलेला आहे का?
माझा प्रत्यक्ष नाही झाला, परंतु आदरणीय रक्षाताई, गिरीश भाऊ यांच्या थ्रू, गव्हर्नमेंट थ्रू त्यांच्याशी संपर्क झालेला आहे. कलेक्टर साहेबांनाही सगळी माहिती दिली आहे. तेही सगळं अपडेट देऊन त्यांच्या टचमध्ये आहेत.
आपण सुद्धा रवाना होत आहेत का?
माझे प्रयत्न चाललेले आहे की म्हणजे कसं कोणता जवळचा मार्ग आहे का, कसं लवकर पोहोचता येईल आणि आवश्यकता असली तर जरूर जाण्याचा प्रयत्न मी करतो आहे. सगळं शोध सुरूच आहे, तो कसं जाता येईल लवकर. आणि तिथे जायलाही मार्ग असा खडतर आहे. ते काठमांडूपासून 120 किलोमीटर, पण ते डिस्टन्स बाय रोड गेलं तर 6 तास, 6-7 तास लागणार आहे. आणि तिथे जाणंही अवघड ठिकाणचं हे आहे ते. त्यामुळे जवळचं ठिकाण कोणतं आहे तर गोरखपूर आहे, तिथनं 1.5-2 तासावर आहे. पण गोरखपूरला इथनं कसं जायचं तो प्रश्न येतो आहे. त्याच्यामुळे सगळं जे जितक्या लवकर जाता येईल तसं जाण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
नेमकी हे किती दिवसापासून गेले होते आणि काय होते?
हे 8-10 दिवसापासून गेलेले आहे. ते 8-10 दिवसापासून त्यांच्या भ्रमंती सुरू होती आणि 22, सॉरी, 19 तारखेला रात्री आम्ही अयोध्येत पोहोचलो त्यावेळेला ही मंडळी अयोध्येतून निघाली होती पुढे जायला नेपाळकडे. आमचा संपर्कही झाला होता. त्या दिवशी त्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुमची वाट पाहतोय म्हणून, पण त्याच दिवशी ते निघून गेले आणि आम्ही रात्री पोहोचलो. 20ला आम्ही दर्शन घेऊन अयोध्येचं आम्ही इकडे आलो आणि ती लोकं तिकडे निघून गेली होती 19ला दुपारी. आणि आज आता दुपारीच म्हणजे आम्हाला अशी बातमी मिळालेली आहे.
या घटनानंतर संपर्क झालेला आहे का त्यांच्याशी?
इथलं जे प्रत्यक्ष होता जितू राणे म्हणून तळवेलचे व्यक्ती, त्यांच्याशी प्रत्यक्ष व्हिडिओ कॉलिंगवर बोलणं झालेलं. दिल्लीचे एक अधिकारी आहे, ते त्यांच्याशी संपर्क ठेवून ते अपडेट देत आहे आम्हाला. काही जळगाववरूनही अपडेट येत आहे. काही इथले लोकल न्यूज चॅनलवाले त्यांनी पण बरीच मदत केली आम्हाला सगळ्या माहिती पाठवण्यामध्ये आणि तिथे हॉस्पिटललाही ती मदत केली जाते.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.